आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 12वं, स्वामी संप्रदाय याचा भाग 7वा. गणेशनाथ उर्फ बाबा महाराज वैद्य. विश्वनाथ महाराज रुकडीकर यांचे हे शिष्य असून आपले चरित्रनायक स्वामी स्वरूपानंद यांचे सद्गुरू होत. बाबा वैद्य हेच नाव विशेष रूढ झालं होतं. बाबांचे वडील मूळचे पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात चाकण गावी राहत होते. त्यांचं आडनाव मटंगे असं होतं. परंतु ते पुणे इथं राहावयास आले आणि वैद्यकीचा व्यवसाय करू लागले. त्यावेळी त्यांनी वैद्य हे नाव धारण केलं. यांना नारोबा असं म्हणत. हे पुणे इथं शुक्रवार पेठेत 652 क्रमांकाच्या घरात घर विकत घेऊनच राहू लागले. बाबांचं शिक्षण पुण्यात झालं. त्यांना LCE म्हणजेच लायसेन्स ऑफ सिव्हिल इंजिनियर अशी पदवी होती. प्रथम राणीबेन्नूर इथं PWDमध्ये काही वर्ष नोकरी करून नंतर ते रेल्वेमध्ये नोकरी करू लागले. बाबांनी 4 लग्न केली. पहिल्या बायकोला 2 मुलं झाली आणि ती लहान वयातच गेली. पुढे पत्नीही वारली. यानंतर दुसरीला मूल न होताच तीही वारली. तिसरीला एक मुलगा झाला होता. तिसरी बायको वारल्यावर चौथं लग्न करण्याचा त्यांचा विचार नव्हता. त्यावेळी त्यांचं वय 30पेक्षा कमीच होतं. परंतु त्यांच्या दैवानं पुन्हा लग्नाचे योग जमून आले. पुणे इथल्या कसबा पेठेत राहणारे विष्णुपंत सप्तर्षी यांच्या मुलीबरोबर त्यांचं पुन्हा लग्न झालं. मान सन्मान आणि उत्तम नोकरी असूनही अपत्य सुख नसल्यानं ते संसारात दुःखीच होते. बाबांना जंबू अक्का ही एकच बहीण होती. कोल्हापूर मिरज ही रेल्वे लाईन टाकण्याचं काम त्यावेळेला चालू होतं आणि सध्याच्या रुकडी या स्टेशनच्या ठिकाणी रेल्वेचा पूल बांधणं, रेल्वे लाईन टाकणं या कामगिरीवर त्यांची इंजिनियर म्हणून नियुक्ती झाली होती. इसवी सन 1885च्या सुमारास ते तिथं आले आणि त्यांचा मुक्काम रुकडी इथंच असे. याचवेळी रुकडी इथं विश्वनाथ महाराज राहत होते. ते त्रिकाळ स्नान करीत आणि निरंतर आत्मसुखात रंगून ज्ञानेश्वरी वाचनात रमून जात. त्या भागात त्यांचा शिष्यवर्ग भरपूर असून ते थोर भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध होते.
यावेळी बाबा वैद्य हे रिकाम्या वेळी त्यांच्याकडे जाऊन बसू लागले. त्यांच्या सहवासामुळे बाबांच्यात थोडी अध्यात्म विषयाची गोडी उत्पन्न झाली. त्यांची विश्वनाथ महाराजांवर श्रद्धा बसून ती वाढू लागली. ह्या वेळपर्यंत ते परमार्थ परांगमुखच होते, परंतु सत्संगतीचा परिणाम त्यांच्यावर होऊन ते परमार्थाच्या प्रांतात आकर्षित झाले. बाबांचे नोकर त्यांना रावसाहेब असंच म्हणत. त्याचप्रमाणे विश्वनाथ महाराज हेही त्यांना रावसाहेब असंच म्हणत. याच सुमारास त्यांना 4 मुलगे झाले. महाराजांच्या कृपेनंच आपल्या संसाराची घडी नीट बसली असं वाटून त्यांना महाराजांबद्दल अधिकच प्रेम वाटू लागलं. सुमारे 5 वर्ष त्यांच्याशी गाढ परिचय झाल्यावर इसवी सन 1890च्या सुमारास त्यांनी विश्वनाथ महाराजांचा अनुग्रह घेतला. पुढे तिथल्या रेल्वेचं काम आटोपल्यानंतर ते कामानिमित्त कॅसल रॉक ते गोवा रेल्वे लाईन टाकण्यासाठी तिकडे निघून गेले आणि सन 1895पर्यंत तिथलं काम करून पुण्यास आले. बाबा पुणे मुंबई इथं दूर असले तरी वर्षातून काही दिवस तरी ते रुकडी इथं सद्गुरू सहवासात जाऊन राहत असत. त्यांचं सद्गुरूंवर अपार प्रेम होतं. रुकडी इथं आल्यावर सद्गुरू दर्शनानं त्यांच्या नेत्रातील प्रेमाश्रू गुरुपदी अभिषेक करीत. सद्गुरूंशी ते इतक्या मर्यादेनं वागत की रुकडीला आल्यावर ते जे एकदा पादत्राणं ठेवीत ते परत निघे तो ते घालीत नसत. सद्गुरूंना प्रेमानं त्यांनी वश इतकं केलं होतं की सद्गुरू त्यांना म्हणत, मी पुण्यास असतो आणि तुम्ही इथं असता. एकमेकांचा इतका परस्पर जिव्हाळा होता. महाराज हे वाक्य वरचेवर म्हणत असत. सद्गुरूंची एक आरती बाबांनी केली आहे, ती आरती आजही अनेक ठिकाणी म्हटली जाते. सन 1912 पासून सद्गुरूंच्या आज्ञेवरून बाबा इतरांना अनुग्रह देऊ लागले. पुणे, मुंबई वगैरे भागात त्यांचा शिष्य परिवार वाढू लागला. बाबा इतरांना अनुग्रह देऊ लागले, परंतु त्यांनी आपल्या मुलांना विश्वनाथ महाराज यांचाच अनुग्रह घेण्यास सांगितलं. बाबांची सर्व मुलं उच्च शिक्षण घेऊन चांगली पुढे आली. बाबांचे थोरले चिरंजीव लक्ष्मणराव हेही परंपरा चालवीत होते. त्यांचे चिरंजीव विष्णुपंत हे MSc असून हल्ली ते अमरावतीला विदर्भ महाविद्यालयात लेक्चरर म्हणून आहेत. स्वामींनी सद्गुरुनाथ बाबांना जी हस्तलिखित ज्ञानेश्वरी अर्पण केली ती यांच्याकडेच होती.
आता ती छापून पुस्तक रूपानं प्रसिद्ध झाली आहे. बाबांचे तृतीय चिरंजीव केशवराव पुणे घर नंबर 35 सदाशिव उर्फ नवी पेठ इथं आपल्या स्वतःच्या घरात राहत होते. परमार्थात उत्तम निष्ठा असून ते साधनरत असत. ते एक दोन वेळेला पावसला जाऊन स्वामींना भेटले होते. बाबांचा नातू, नाती वगैरे मोठा परिवार असून अनेक ठिकाणी नोकरी धंद्याच्या निमित्तानं राहिलेला आहे. सेवानिवृत्त झाल्यावर वयाच्या 78व्या वर्षापर्यंत बाबा पुण्यासच राहत होते. याच कालात स्वामी स्वरूपानंद हेही पुण्यास असल्यानं त्यांना यांच्या संगतीचा उत्तम लाभ झाला. स्वामींवर त्यांचा विशेष लोभ होता. बाबांचा स्वभाव थोडा तापट वाटत असे. परमार्थात तार्किकपणाचा त्यांना तिटकारा असे. त्यामुळे तार्किकपणाचे कोणी प्रश्न केले तर त्यांची कळी उमलत नसे. ते एखादे वेळी प्रेमानं पोथी सांगत असले आणि अशी तार्किक व्यक्ती इथं आली तर ते पोथी तात्काळ बंदही करीत असत. परंतु त्यांच्याच सारखा समान धर्मा मिळाला म्हणजे ते अंतरीच्या उमाळ्यानं आपलं अंतरंग त्याच्यापाशी उघडं करीत असत. ते प्रेमानं बोलू लागले म्हणजे त्यांची दृष्टी इतकी तेजाळ दिसे की डोळ्यांच्या जागी रत्नच बसवली आहेत असं वाटे. ज्ञानेश्वरी ग्रंथ त्यांना जीव की प्राण वाटत असे. ज्ञानेश्वरी वाचून इतर ग्रंथ ते सहसा वाचित नसत. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर संध्या पूजा करून ते सोवळ्यानं ज्ञानेश्वरी वाचत. त्यावेळी ते हस्तलिखित पोथीच वाचित असत. कुणाला अनुग्रह देणं झाल्यास तो ते याच वेळीला बहुधा देत असत. इतर वेळी दिवसातून कित्येक तास त्यांचे ज्ञानेश्वरी वाचनातच जात असत. ही ज्ञानेश्वरी कुंटे यांची छापील प्रत असे. एखादी ओवी वाचावी, त्यावर चिंतन करीत बसावं हेच त्यांचं आवडीचं काम होतं. ते ज्ञानेश्वरीवर मोठमोठी प्रवचनं करीत नसत, परंतु त्यांची ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वरांच्या शब्दातून आपले अनुभव व्यक्त करणंच असे. 78वं वर्ष लागलं आणि ते वयोमानामुळे क्षीण होऊ लागले. स्वामी त्यांच्याकडे गेले म्हणजे काही वेळेला ते आपल्या हाताची लोंबती चामडी ओढून दाखवीत आणि आता फार दिवस राहिले नाहीत असं म्हणत असत. त्यांच्या निर्याणाच्या वेळी त्यांचे प्रिय शिष्य कैलासवासी केशवराव गोखले मुंबईहून आले होते. रात्री प्रकृती एकाएकी बिघडू लागली. स्वामी पुण्यातच होते. त्यांना बोलावून घ्यावं असं त्यांचे मामा केशवराव यांना वाटलं, परंतु त्यावेळी स्वामींचा पुण्यातील पत्ता बदललेला होता आणि तो मामांना सापडण्यासारखा नव्हता. त्यामुळे स्वामींना ते रात्री कळवू शकले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींना ही बातमी समजली आणि जवळ असून शेवटी दर्शन झालं नाही म्हणून त्यांना हळहळही वाटली.
स्वामींप्रमाणेच पुण्यातील अनेक शिष्यांनाही हे वृत्त मागाहून समजल्यावर वाईट वाटलं. सद्गुरूंचं सान्निध्य आता अशक्य झालं म्हणून पुष्कळांना शोक झाला. परंतु स्वामींनी सर्वांचं सांत्वन करून त्यांना योग्य मार्गदर्शन केलं. पौष शुद्ध एकादशी शके 1855 या दिवशी बाबांचं निर्याण झालं. स्वामी स्वरूपानंद. आदिनाथांपासून चालत आलेल्या परंपरेतील आपले चरित्रनायक स्वामी स्वरूपानंद हे गणेशनाथ बाबांचे पट्टशिष्य होत. परंपरेचं उज्ज्वल यश त्यांनी कसं विस्तारलं ते आपण पाहिलंच आहे. परंतु या संप्रदायाचं तात्विक स्वरूप कळावं म्हणून यापुढे तत्त्वज्ञानात्मक दोन प्रकरणामध्ये त्याचा थोडाफार विचार मांडण्यात येत आहे. याबरोबरच प्रकरण 12वं स्वामी संप्रदाय याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण 13वं श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्याचं स्वरूप याचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.